Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. मुरुम येथील श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी सहकार्य करणार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांची ग्वाही. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी पाच कोटींचा निधी दिला जाणार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्हा पालकमंत्री जयकुमार गोरे. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा इतिहास दैदिप्यमान असा आहे. मुरुम येथील त्यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद सातारा व ग्रामपंचायत मुरुम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची तीनशे बत्तीसावी जयंती मुरुम, तालुका फलटण इथं साजरी करण्यात आलेली आहे. यावेळी विधान परिषदेचे सभापती श्री शिंदे बोलत होते. याप्रसंगी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामहरी रुपनवनकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीद आदी उपस्थित होते. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी तीस कोटींचा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. या आराखड्यानुसार लवकरच कामाला सुरुवात होईल, असं सांगून विधान परिषदेचे सभापती राम शिंदे म्हणाले, मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाबरोबर इथं मल्हार सृष्टी उभारण्यासाठीही प्रयत्न केला जाईल. यासाठी जमीन कमी पडत असल्यास तीही उपलब्ध करून देण्याविषयी सांगण्यात येईल. हे जन्मस्थळ युवा पिढीसाठी ऊर्जा व प्रेरणा स्रोत ठरेल अशा पद्धतीनं कामं केली जातील. तर श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी पाच कोटीचा निधी तातडीनं देण्यात येणार असल्याचं ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगत मुरुम गावचा तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तातडीनं सादर करावा, याला ब वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. या माध्यमातून मुरुम व परिसराचा चांगला विकास केला जाईल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी देशातील मंदिरांबरोबरच संस्कृतीचंही जतन केलं असल्याचं श्री मंत्री गोरे कार्यक्रमाप्रसंगी म्हणाले. कार्यक्रमास स्वरूपराजे खर्डेकर, धैर्यशील कदम, माणिकराव सोनवलकर, लक्ष्मण हाके यांच्यासह मुरुम इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.